नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. प्रति शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. विषय: संचमान्यता सन 2024 ते 25 बाबत. शासन निर्णय क्र. SSN 2015 प्र. क्र. 16/15 TNT 2, दिनांक 15 मार्च 2024. 2. आपले पत्र क्र. प्रशिसत सम्माधू 25 टे वजा 500/959, दिनांक 24 फेब्रुवारी 2025. उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भाधीन क्र. 1 शासन निर्णयानुसार सन 2024 ते 25च्या संचमान्यतेमध्ये ई.6.वी ते आठवी गटाकरिता कोणतीही एक इयत्ता असल्यास 10 पेक्षा कमी पट असल्यास व 2 किंवा 3 इयत्ता असल्यास 20 पेक्षा कमी पट असलेल्या शाळेस पदवीधर शिक्षक अनुज्ञेय होत नसल्याने व पूर्वी मंजूर असलेली पदे अतिरिक्त ठरत असल्याने सदर गटास किमान एक पद मंजूर करण्याच्या अनुषंगाने संदर्भाधीन क्र. 2 पत्रान्वये शासनास आदेशार्थ प्रस्ताव सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे कळविण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भाधीन क्र. 1 शासन निर्णयामध्ये 1 ते 20 पटांच्या प्राथमिक व उच्च प्राथमिक, इयत्ता 1 ते 4/5 व इयत्ता 1 ते 7/8 शाळांसाठी किमान एक शिक्षक व तदनंतर दुसऱ्या पदावर आवश्यकतेनुसार सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. सदरहू तरतुदीच्या आधारे प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेतील सहावी ते 7/8वी या गटात किंवा कोणत्याही इयत्तेत 20 पेक्षा कमी पट असल्यास त्या गटासाठी किमान एक शिक्षक अनुज्ञेय करून सन 2024 ते 25च्या संचमान्यता निर्गमित करण्यात याव्यात. कानोरा तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांनी सिग्नेचर केली आहे. प्रत माहिती तथा आवश्यक कार्यवाहीसाठी आयुक्त, शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.